नमस्कार मैत्रिणींनो, तर काल आमची शरीव बेबी शेतामध्ये गेलेली होती आणि मस्त असं तिचं कापूस वेचण्याचं काम चालू होतं. तर थोडीशी क्लिप माझ्याकडे होती, तर म्हटलं चला आपल्या मैत्रिणींसोबत नक्की शेअर करूया. आणि आमचं गोडुलं काल 1 महिन्याचं कंप्लीट झालं, तर त्याचा 1 मंथचा फोटोशूट देखील आम्ही करून घेतला. तर खूप क्यूट असं ते दिसत होतं काल आणि त्याचा छान असा 1 मंथचा सिम्पल असं फोटोशूट करून घेतला. तर कसा वाटतोय नक्की सांगा कमेंटमध्ये. त्यानंतर मग फोटोशूटसाठी जे काही केक वगैरे आणलेले होते ना, तर मुलांनी ते अशा पद्धतीने खाल्ले आणि शरीरला तर मिशाच आलेल्या होत्या म्हणून आम्ही तिला हसत होतो. म्हटलं चला ही मुमेंट नक्कीच कॅप्चर करून घेऊया, म्हणजे तिला नंतर जेव्हा कधी ती मोठी होईल तिला बघायला छानच वाटेल. तर मस्त अशा तिच्या मिशा ती दाखवत होती. चला आता नेक्स्ट डे सकाळी सकाळी कामांना सुरुवात झालेली होती आणि लगेचच मी सकाळीच वरण भाताचं कुकर वगैरे लावून दिलं. आंघोळी वगैरे अजून बाकी होत्या आणि मुलांचे टिफिन, मुलं स्कूलमध्ये गेलेले होते. त्यानंतर हे दुपारच्यासाठीचा स्वयंपाक माझा चालू होता आणि म्हटलं चला वरण भात लावून दिलेलं असलं की मुलं आल्या आल्या खातात आणि वरण भात आमच्या तिथे सगळ्यांनाच खूप आवडतो, म्हणून रोजच कुकर लावलं तरी देखील कोणीही कंटाळणार नाही, असा वरण भात सगळ्यांना आवडतो. आणि भातामध्ये थोडंसं तेल घातलं ना तर भात अगदी मौसूद असा होतो. आणि आज मी आहे ना उभाच व्हिडिओ शूट करते, कारण काय होतं आहे मी शॉर्टसाठी उभा व्हिडिओ शूट करते आणि लॉंगसाठी आडवा, तर त्यामध्ये माझे सारखे सारखे कॅमेऱ्याचे अँगल चेक करण्यामध्ये काय होतं की खूप फजिती होते आणि मग कामांनाही खूप जास्त उशीर होऊन जातो. म्हटलं चला आज आपण थोडासा उभा व्हिडिओ शूट करून बघूया आणि आपल्या मैत्रिणींना विचारूया की अशा पद्धतीचे व्हिडिओज बघायला तुम्हाला आवडतील का, तर मैत्रिणींनो नक्की कमेंटमध्ये सांगा. तर शरीरची ना आज तब्येत अजिबात ठीक नव्हती, कारण खूप जास्त सर्दी आणि थोडंसं फिवर पण तिला आलेलं होतं. तर मग तिला काही आज स्कूलमध्ये पाठवलं नाही. मी आंघोळ वगैरे करून घेतली आणि आईंना म्हटलं की शरीरला तुम्ही खाऊ घाला. तर दोघी आजी ना त्या मस्त अशा उन्हामध्ये बाहेर बसल्या आणि शरीरला आई मॅगी खाऊ घालत होत्या. त्यानंतर मी मॉइश्चरायझर आणि सिम्पल क्रीम पावडर वगैरे लावून घेत असते आणि पॉन्ड्स पावडरच मी इथे यूज करते, पण थंडीमध्ये मॉइश्चरायझर लावणं अतिशय गरजेचं आहे. ते जर नाही लावलं तर खूप जास्त ड्राय स्किन पडते, त्यामुळे मग शक्यतो एरवी तर मी लावत नाही, पण थंडीमध्ये आवर्जून लावत असते. तर मला हे एक माझ्या भावाने सजेस्ट केलेलं होतं, तर ॲक्वासॉफ्टचं हे मॉइश्चरायझर आहे, तर खरंच खूप छान आहे आणि मला याचा खूप छान रिझल्ट आला. म्हटलं चला तुमच्यासोबत नक्की शेअर करूया. तर आणि ऑल स्किन टाईप आहे, तर कुणीही घेऊ शकतं. मी हे ऑनलाईनच मागवलेलं आहे, तर तुम्हाला घ्यायचं असेल तर नक्कीच तुम्ही घेऊ शकता, कारण स्किन खरंच खूप ग्लो करते आहे तेव्हापासून. आणि पॉन्ड्स पावडर अजून पण कोण कोण वापरतं ते मला नक्की सांगा. मी तर माझ्या लहानपणापासून ते आतापर्यंत पॉन्ड्स पावडरच यूज करते. फक्त जर बाहेर काही मेकअप वगैरे करायचा असेल आणि बाहेर कुठे जायचं असेल तर म्हणजे जास्त हेवी मेकअप करायचा असेल तरच मी कॉम्पॅक्ट यूज करते, नसता मग मी माझं पॉन्ड्स पावडरच लावत असते आणि त्यानेच मला खूप छान वाटतं, रिफ्रेशिंग वाटतं. चला आता क्रीम पावडर वगैरे लावून घेतलं आणि आता टिकली वगैरे लावून घेते आणि बाकीच्या कामांना सुरुवात करायची आहे. आणि थंडीमध्ये लिप बाम लावणं तर अतिशय गरजेचं आहे आणि थोडीशी लिप बामच्यावरून लिपस्टिक मी लावत असते, कारण आपल्यालाच खूप छान असं रिफ्रेशिंग वाटतं.
म्हणून थोडी लिपस्टिक जरूर लावत जा तुम्ही पण. तर आणि थोडा आय शॅडो म्हणून लिपस्टिकचाच मी इथे वापर करत असते आणि दिवसभर माझं मलाच फ्रेश वाटतं. तर आणि लिप बामवरती लिपस्टिक लावली तर कुठल्याही प्रकारचा त्याचा आपल्याला साईड इफेक्ट होतच नाही. तर आता केस वाळवून घेते आणि केस वाळवण्यासाठी मस्त असं मी बाहेर उन्हामध्ये बसणार आहे, कारण की थंडीच एवढी आहे ना की घरात बसायची आंघोळ झाल्यानंतर अजिबात इच्छा राहत नाही. थोडंसं उन्हामध्ये जाऊन टॉवेल वगैरे उन्हामध्ये वाळत घातली आणि म्हटलं आता इथंच थोडंसं बाहेर बसावं, कारण आंघोळ करून उन्हामध्ये बसलं ना की खरंच खूप छान वाटतं आणि घरात जाण्याची इच्छाच होत नाही, कारण थंडीच एवढी आहे ना की बाहेर थोडंसं बसावंसं वाटतं. आणि जोपर्यंत केस वाळत नाही ना तोपर्यंत मी माझे राहिलेले कामं सोडून बाहेर निवांत असं बसणार आहे, कारण शरयू आता आईंसोबत आहे आणि म्हटलं चला थोडंसं केस पण वाळवून घ्यावे आणि मगच घरात जावं. घरातली कामं ही न संपणारे असतात, एका पाठोपाठ एक काही ना काही चालूच असतं. पण त्यामध्ये आपल्याला थोडासा निवांत वेळ भेटला की असं थोडंसं बसून घेत जा मैत्रिणींनो, कारण काय होतं कामं हे काही कधी संपणार नाहीत. आणि आपण असं मला आता उन्हात बसायची इच्छा झाली तर म्हटलं जाऊ द्या, आपले कामं हे चालूच राहतील, पण उन्हामध्ये थोडंसं बसून घेते. आणि शरयू मला इथे तंग करत होती, तर घरी असली ना की अशीच तिची लोडबोड चालू असते आणि असंच परेशान ती मला करत असते. देवपूजासुद्धा तिला करून द्यायची नव्हती. मला तिचं म्हणणं होतं, मम्मा अजून जास्त बाहेर बसायला चल आणि माझ्यासोबत खेळ पण. पण आता तिला कोण सांगणार, खेळत जर बसलं तर इथे कामांची सगळी पांगापांगी होऊन जाईल. चला आता दिवा वगैरे लावून घेतला आणि छान अशी देवपूजा करून घेते. देवपूजा झाली आणि दररोजचं हे असंच रुटीन असतं माझं सकाळचं स्वयंपाक, धुणं, भांडी आणि सगळ्याच मैत्रिणींचं हे असंच असेल. आणि बाहेर आमच्या खूप जास्त धूळ येते आणि माझी तुळस आहे ना बाहेरच आहे, तर त्यामुळे रोज असं पाईपने मी त्याला सुंदर असं धुवून काढते, स्वच्छ करते आणि त्यानंतरच मग पूजा करून घेत असते. तेव्हाच कुठे मग छान वाटतं. आणि सध्या माझी आणि झाडांना देखील मला आज पाणी घालायचं आहे. एक दिवस आड मी झाडांना पाणी घालत असते आणि त्यानंतर माझे झाडं आता खूप मस्त असे झालेले आहेत, छान असे ग्रो होत आहेत.
चला आता व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आपल्या चॅनलवर नवीन जर असाल तर नक्की मैत्रिणींनो सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि त्या शेजारचं जे बेल आयकॉन आहे त्यालाही दाबा, म्हणजे येणाऱ्या माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लगेचच येईल. तर भेटूया अशाच नवीन आणि छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्या ताईंना मैत्रिणींना नमस्कार.